ही येथेच राहील सान, आणि तू मेल्यावर तुझे हे घर गावाच्या बाहेर. नदी के उस पार इधर भी नहीं, इधर भी नहीं, डांडा डांडा डांडा. हो या या संसारा पायी हात लावणी नशिबाला तू रडशील डाई डाई. हो तू म्हणशील पैसाळ का, हा येथेच राहील सडका. तुम्ही म्हणाल पैसा पैसा, शंभर एकर जमिनीचे मालक तुम्ही असा पाहुणं, आणि माय तुमच्या अंगावर एक किलो सोन्याचे दागिने राहू द्या, पण सोबत काय येणार आहे? तू म्हणशील पैसा का, हा येथेच राहील सडका, आणि तू मेल्यावर तुझ्या बरोबर एक मातीचा मडका. तो बी सोना ना नाही माय, सोना ना नाही बामणी माय, मातीना मातीचा मातीचा मातीचा. एवढ्या आपले पोरं भारी, एवढ्या आपल्या सोना डेंगे आहे हा. म्हातारीला अंगावर वागू वागूट होते, माया माया कानातलं, माया नाकातलं, माया हातातलं, माया पाटल्या, माया गोटल्या, माझे कडले, माया डोरलं. तुम्ही कितीही दागिने आवरू आवरू धरा महाराज. एखाद्या म्हातारी म्हणला, माय तू लई म्हातारी झाली ग, नव्वद वर्षाची झाली, एवढे दागिने वागू नको, गावात चोर फिरता गो माय, दुपारच्या वराला कोण नसतं, तुला दागिन्या सकट किडनॅप करून घेऊन गेले तरी कळणार नाही, काय ग माया अंगातले दागिने. तर म्हातारी काय म्हणते माहिती का, नको ग माय, नको ग माय, कशाला काढायचं ग माय, माय नवऱ्याने मला साखरपुड्यात केलं त्यांची आठवण राहू दे ग. म्हातारी म्हाताऱ्याला पुढं करते मला, आणि अंगातले दागिने काढून दे. आजे कितीही अंगातले दागिने सांभाळो सांभाळो ठेवा, पण कार्यकर्ते टपले, कार्यकर्ते टपले तुमच्या दागिन्यांवर, त्यांनी वाटून घेतलंय तुम्हाला, फक्त तुमची मरायची वाट पाहत आहे ते. हा, मोठी सून म्हणते माया डावा डावा कान माझा गो माय, लहान सून म्हणते उजवा माझा गो माय, म्हणजे डावा हात माझा गो माय, वाटून घेतो. फक्त तुम्ही मरा, मेल्या मेल्या महाराज तुम्हाला आडवं टाकतात. मोठी सून तिकडच्या बाजूला, लहान सून इकडच्या बाजूला, आणि दोघी सुना रडतात. कोणाकडे बघून?
दागिन्याकडं.
हा, दागिन्याकडे बघून. जबाबदाराने ओळखलं बुवा, लक्ष.